वाफ बघ, वाव कशी येते. मस्त चाट मसाला आणि पिंक सॉल्ट टाकून खायचे आपण. ये आता संक्रांत जवळ आलेली आहे. आईने मला मस्तपैकी त्या दिवशी कोनफळ आणून दिलेले आहे. वाव. कोनफळ दोन प्रकारचे असतात. जानेवारी महिन्यात कोनफळ येतं संक्रांतीच्या टायमाला. एक व्हाईट कलरचं असतं आणि एक पर्पल कलरचं असतं. तर हे पर्पल कलरचं आहे कोनफळ, माझं फेवरेट. हे एवढाच उकडवणार आहे. हे बघा फ्रेंड्स, कलर बघा, कलर. इकडे म्हणून तू इकडून दिसणार. कोनफळ खाणार? कोनफळ, हा हा, कोनफळ बोल. त्याचा ऑलरेडी साल काढूनच घेते मी, म्हणजे नंतर कंटाळा येतो काढायला. हे खूप हेल्दी आहेत, सर्वांनी घेऊन खा. आता मार्केटमध्ये खूप येणार आहे फळं. संक्रांत स्पेशल कोनफळ, कंदमूळ. ते नंतर साल काढायला कंटाळा येतो, त्यापेक्षा आहे ना आधीच साल काढून घेते मी. मस्त कट करून झालेले आहेत, साल वगैरे मी काढलेली आहेत ऑलरेडी आणि मस्त स्वच्छ धुवून आणलेली आहेत. आता मस्त उकडवायला टाकायचे आहेत. मनू, मनूला मज्जा आले, कधी खाणार बेबी ना? ये वाव, किती सुंदर कलर आहे. ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. तुम्हाला केवढं मीठ हवंय.
काय आहे?
कोनफळ.
कोनफळ.
काल आई आलेली घेऊन. आता मकर संक्रांत आलेली आहे, तर हे वर्षातून एकदाच येतं. दोन प्रकारचे कोनफळ आहेत, व्हाईट आणि हे पर्पल. चला आता हे 15 मिनिटासाठी ठेवूया. वाव, झालेले आहेत आपले, मस्त कवळे कवळे होते. हे बघ, लगेच शिजले. चला, हेल्दी फूड. वाव, आपण ह्याच्यात टाकून घेऊया पीसेस.
काय कलर आहे याचा मस्त.
पर्पल कलर कोनफळ कंदमूळ. वाव, अभी मन्नू खाएगी. वाव, आवडलं बेबी? चावून खा. बेबीला पण आवड. चला मी मस्त तुम्हाला सांगते. जबरदस्त. सगळी कंदमुळे माझी फेवरेट आहेत. एक नंबर.
हम्म.
थांब, तुला चाट मसाला टाकून पाहिजे ना किसू?
मस्त कंदमुळे, वेगळंच आहे काहीतरी, चव वेगळीच आहे. मी पहिल्यांदा खातोय, मजा आली, मस्त आहे.
आणि भरपूर पौष्टिक आहे आणि वर्षातून एकदाच येतं मकर संक्रांतीच्या महिन्यात जानेवारीला. तर सगळ्यांनी खा, बनवून घ्या विकत आणि खूप पौष्टिक कंदमुळं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.